Nitesh Rane आता कॅबिनेट मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री झाले.
नाही नाही, ऐकून घ्या. भावना म्हणण्याविषयी तुम्हाला काय वाटतं असं विचार ना. मला फार बरं वाटतं, आनंद वाटतो, आनंद वाटतो. अरे एवढा आणि कोण असे वडील की बाबा ती दोन्ही मुलं आमदार व्हावीत, एक मंत्री व्हावा आणि बाप खासदार, असं देशात असे काही हे समीकरण असेल असं मला वाटत नाही. मी फार खुश आहे, समाधानी आहे आणि हे समाधान दोन्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये रूपांतर व्हावं असं मला वाटतं. ही उद्याची हेडलाईन आहे बघ.
अ, सर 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 एकोणतीस वर्षानंतर असा योग आलेला आहे की जे खातं तुम्ही अ, पदभार सांभाळला होता एकोणतीस वर्षापूर्वी युतीच्या सरकारमध्ये, तेच खातं आता नितेश राणेंकडे आलेलं आहे. कसं पाहता?
मी ना तुम्हाला सांगू, पंधराच्या पेक्षा जास्त खाती सांभाळली आहेत आतापर्यंत. त्यातली आता दोन खाती नितेशकडे आली आहेत. भविष्यात पंधरापेक्षा जास्त नितेशने सांभाळावी या शुभेच्छा. आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल. दोघांची पूर्ण क्षमता आहे. काल जाहीर भाषणात बोललो, दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत, दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्याने त्यामुळे हे मेरिटमध्ये मंत्री होतील असे माझे मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.